आयुष्याच्या वाटेवरती उगाच भेटत नसतं कुणी, नियती सारं ठरवत असते, म्हणूनच टिकल्या जुन्या म्हणी. तू तिथे अन मी इथे, दूर अंतर मैलांचे. तू तिथे अन मी इथे, दूर अंतर मैलांचे. शब्दांमधून जवळीक वाढे, बंद गुंफती आपुलकीचे. न बोलताही कळते सारे, मनाशी मन जुळते. न बोलताही कळते सारे, मनाशी मन जुळते. दूर असूनही एकमेकास अंतर कधी न अडते. वेळ कधी देई परीक्षा, कधी संयमाची कास. वेळ कधी देई परीक्षा, कधी संयमाची कास. विश्वासाची ज्योत पेटती, तुटू देत नाही श्वास. कधीतरी त्या वाटांवर भेट ठरेल अचानकच. कधीतरी त्या वाटांवर भेट ठरेल अचानकच. नियती हसत सांगून जाईल, हे नातं ठरलेलं होतंच, हे नातं ठरलेलं होतंच.